हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते आपल्या youtube चॅनलवर. तर खूप दिवसांनी आज व्हिडिओ करते. I hope तुम्ही सगळे खुश असाल, मस्त असाल. मी पण छान आहे. खूप जणांना प्रश्न पडला होता, अगं का व्हिडिओज टाकत नाही आहे, का पोस्ट करत नाही आहे. सो म्हटलं की चला सगळ्यांसाठी व्हिडिओज पोस्ट करावा, व्हिडिओ पोस्ट करावी. आणि ॲक्च्युली माझा लास्ट व्हिडिओ होता जानेवारीमध्ये, जो माझा हळदी कुंकवाचा ब्लॉग होता. त्यानंतर मी व्हिडिओ टाकलीच नाही, कारण मला इच्छाच होत नव्हती व्हिडिओ बनवण्याची. सो आज माहिती नाही, सकाळ सकाळ असं वाटलं की आज व्हिडिओ बनवावी आणि तुमच्यासाठी पोस्ट करावी एक छानशी. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल आज मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर आज मी बनवणार आहे पालक पुलाव. आणि आज पप्पा घरी नाही आहे जेवायला, पुण्यात गेले ते कामासाठी. सुहासचं ऑफिसचं काम सुरू आहे आणि माझं किचनमध्ये काम मी आता सुरू करणार आहे. तर पालक पुलाव मला व्हिडिओ बघूनच खाण्याची इच्छा झाली. सो म्हटलं चला आपली इच्छा पण पूर्ण करूया. आणि ऊन पण एवढं वाढलं आहे, त्यामुळं जेवण जास्त जात नाही. सो म्हटलं हलकं फुलकं आणि मस्त हेल्दी असं काहीतरी बनवूया. सो आज बनवणार आहे पालक पुलाव आणि सगळी तयारी मी केलेली आहे, थोडीफार बाकी आहे, ती तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ छोटासाच होईल पण छान होईल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आता आपण जाऊया किचनमध्ये आणि recipe बघूया कशी करायची ती. ॲक्च्युली मी पण फर्स्ट टाईम बनवते आहे, त्यामुळं माझा पण फर्स्ट टाईम आहे. recipe कशी होणार आणि खायला कशी लागते हा सगळा रिव्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो पटपट चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला किचनमध्ये. तर इकडं मी अशी सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर करेलच. हे पनीरचे क्यूब कापून ठेवलेत, कारण आज माझा नवरा panertikka बनवणार आहे त्यासाठी. इकडं पालक आहे आणि ही मेथी आहे चिरून ठेवलेली. आणि आपल्याला इकडं मी लसूण घेतलेला आहे, आलं आहे, मिरची, कोथिंबीर. ठीक आहे, तर ही अशी तयारी झालेली आहे. आता फक्त मला एक कांदा कापायचा आहे, तो मी कापून घेतला. चल, तर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला ही पालक आहे ना, ती गरम पाण्यात थोडीशी उकळवून घ्यायची आहे एक मिनिटभर, त्यामुळे ती उकळवायला ठेवली. तर पालकला उकळी येईपर्यंत मी इकडं paneer शॅलो फ्राय करून घेणार आहे कुकरमध्ये. पुलाव मी कुकरमध्येच लावणार आहे, मग त्याच भांड्यात म्हणलं पालक उकळेपर्यंत paneer थोडं शॅलो फ्राय करून घेतो. तर paneer थोडे शॅलो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे कुकरमध्ये आपण पुलाव बनवणार तेव्हा जर आपण डायरेक्ट paneer टाकले तर ते थोडे असे स्पॉईल होऊ शकतात, त्यामुळे थोडेसे शॅलो फ्राय करायचे, म्हणजे ते छान राहतात आहेत तसे. त्यामुळे paneer शॅलो फ्राय करून घेते. आणि इकडं पालकला आता उकळी येते आपला.
जास्त वेळ नाही पालक ठेवायची, एक उकळी आल्यानंतर फक्त 1 मिनटं ठेवायची. पालकला उकळी आलेली आहे आणि मी गॅस बंद करते आता. आणि हे पालक आपण काढून घ्यायची आहे. अय्या. आणि तिला थंड पाण्यात ट्रान्सफर करायचं. तर अशी पालक मी थंड पाण्यात टाकली आहे, गरम पाण्यातनं काढून. तर चलो इकडं paneer पण आपलं छान शॅलो फ्राय झालेलं आहे, जास्त फ्राय करायचं नाही. आणि आता याला मी काढून घेते. चलो आता याच कुकरमध्ये ॲड करायचं आहे तेल किंवा तूप पण घालू शकता. ठीक आहे, मी तूप घालते. या तर कालच मी ताजं ताजं मस्त तूप बनवलेलं आहे, सो मी आज ते वापरते. वा मस्त हे गाईच्या साईचं तूप आहे. तर हे तूप मी ॲड करते. मस्त आजचा पुलाव हेल्दी हेल्दी खायला आज मजा येईल. मी रोज म्हणत होते व्हिडिओ बनवावी व्हिडिओ बनवावी, पण मला काही व्हिडिओ बनवणं होतच नव्हतं. तर मस्त मी 4-5 चमचे तूप घेतलेलं आहे. मस्त गरम करायचं आपल्याला. आणि याच्यात ॲड करायचं आहे जिरं. ॲड करते 2 इलायची. अरे लाईट गेली. आणि 2 तेजपत्त्याची पानं हे असं ॲड केलं. माहिती नाही लाईट गेली आहे, व्हिडिओ कशी दिसते, बट चलता येत नाही. जिरं मस्त तडतडून द्यायचंय आणि त्याच्यानंतर आपण हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत त्याच्यात. आणि इकडं बिर्याणी राईस आहे जो मी धुवून ठेवलेला आहे. एक 5 मिनिटच झाले मी धुवून ठेवलेला आहे तो. नेमकी लाईट गेली, सगळं अंधार अंधार थोडंसं वाटतं, कारण किचनमध्ये एवढा उजेड येत नाही, म्हणजे येतो पण एवढं फ्रेश नाही वाटत, त्यामुळे मला लाईट लावावीच लागते. तर जिरं मस्त तडतडत आहे, तर आपण ह्याच्यात घालूया कांदा.
आणि आता हे आपण छान कांदा लालसर होईपर्यंत बारीक गॅसवर लाल होऊन देऊ. तोपर्यंत पुढची प्रोसेस काय हे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी पालक घेतलेली आहे ती सगळी टाकून घ्यायची आहे. ठीक आहे. नंतर त्यामध्येच आपण घालणार आहोत हिरवी कोथिंबीर, यामुळे आपला भात एकदम मस्त ग्रीन ग्रीन होईल. आणि चवीनुसार मिरच्या, लसूण आणि आल्याचा तुकडा, एक आल्याचा तुकडा आणि मस्त लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 7-8. तर हे सगळं सामान आपल्याला काढायचं मिक्सरमधून बारीक करून एकत्रच. ॲक्च्युली मिक्सर फिरवायचा तर लाईट गेलेली आहे. सो हा फॅन इन्व्हर्टरवर आहे, बंद करू का राहू दे. सुहासची मीटिंग चालू आहे. कधी कधी कळत नाही सुहासची मीटिंग चालू आहे, पण आपल्याकडे इन्व्हर्टर आहे. सो मिक्सर चालू करते, कमी पॉवरमध्ये मिक्सर चालू राहतो. सो वाटण बनवून घेते, तोपर्यंत आपला कांदा परततोय. आणि सुहासची मीटिंग चालू आहे. सुहास मला नेहमी म्हणतो, माझी जेव्हा मीटिंग चालू असते तेव्हाच तुझा कुकरच्या शिट्ट्या वाजतात, मिक्सर वाजतो. <laughs> आणि आत्ता पण तेच होतंय. थोडंसं पाणी ॲड करूया म्हणजे पेस्ट छान होईल. डन. तर आपली पेस्ट झालेली मस्त हिरवी हिरवी. आणि गोंधळामध्ये मी एक काम विसरून गेले, मला काजू फ्राय करून घ्यायचे होते जेव्हा मी paneer फ्राय केले तर काजू असेच राहिलेले. सो मी काय करते, कांदा फ्राय होतोय ना त्याच्यातच काजू टाकून घेते, तेवढं चालतं. तर तुम्ही करत असाल तर काजू आधी छान फ्राय करून घेतेलात म्हणजे ते अजून छान लागते. आणि याला 2-3 मिनटं असंच फ्राय करते छान. सॉरी, अरे काय मग करू, हे बघा काजू. मी तेच म्हणलं की तुझी मीटिंग चालू असते तेव्हाच मी डोकं काहीतरी खाते. धर पकडतोस का कॅमेरा?
आता आपले काजू मस्त फ्राय झालेले आहेत, थोडेसे लालसर झालेत. तर आपण जी ही पेस्ट करून घेतली होती ती आपण डायरेक्ट याच्यात टाकणार. लाईट गेली बघ ना.
नाही, फॅन चालू करत होतो.
अरे मी विचारत होते तो फॅन चालू राहते का बंद करू?
तुझ्यासाठीच ठेवला हवा यायला इकडं जरा.
हा नाही, म्हणलं तो इन्व्हर्टरवर असेल तर बंद करायला.
इन्व्हर्टरवरच आहे फॅन.
हा मी पण वेडी आहे बघ, चालू आहे म्हणजे. <laughs> अशी गेली आहे माझी बुद्धी. तर हे आपण छान आता तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचंय, कारण आपण लसूण आणि आलं वगैरे घातलं ना त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. तर हे छान आपण फ्राय करून घेऊया. तर इकडं मस्त तेल सुटलंय, इकडं मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आणि याच्यात मी घालणार आहे आता paneer, जे आपण फ्राय करून ठेवलं होतं. याला छान हलवून घ्यायचं.
बस का?
हा बस. आणि त्यानंतर मी थोडंसं टेस्टसाठी घालणार आहे सुहानाचा बिर्याणी मसाला. अगदी थोडा बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकू शकता. बस,
काहीच नसेल तर?
काहीच नसेल तर हे आहे त्याच्यात खुश राहायचं. छान हलवून घ्यायचं आणि 1-2 मिनटं छान ह्याला तेलात परतून द्यायचं. तांदूळ दिसू दे. आता ह्याच्यात घालणार आहोत आपण तांदूळ. आणि हे मस्त आपल्याला हलवून घ्यायचं.
कमी आहे का राईस?
नाही, भरपूर आहे, म्हणजे वास होईल आपल्याला एक टाइम थोडा. शाम का शाम को देखते हैं. नंतर मीठ घालायचंय. त्यानंतर मी हे टोमॅटो चिरलेले आहेत ते घालते. थोडंसं दाखव ना ताट. छान असं थोड्या वेळ तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं सगळं.
आणि दुसरा घटक म्हणजे ही मेथी आहे जी मी बारीक चिरून ठेवलेली आहे, ती आपल्याला ह्याच्यात घालायची आहे. मेथीची भाजी नसेल तर तुम्ही कांद्याची पात असते ती बारीक चिरून टाकू शकता. तर ह्याने भाताला खूप छान टेस्ट येते आणि आपली recipe एकदमच हेल्दी हेल्दी होऊन जाते. तर आता हा मस्त 2 ते 3 मिनटं भात मी असंच तेलामध्ये परतून घेतलाय. असं केल्याने भात छान सुट्टा होतो. आणि आता ॲड करते मी पाणी. आपला भात तांदूळ केवढा आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं. तर आता आपली प्रोसेस झालेली आहे. मी पाणी वगैरे टाकलेलं आहे आणि बघा किती मस्त दिसतंय. आज काहीतरी मस्त वेगळं खायला मिळणार आहे. आणि ह्याला लावून ठेवायचं आता कुकरचं झाकण आणि याच्या करायच्या 2 शिट्ट्या किंवा 3 शिट्ट्या. चलो, तर इकडं कुकर लावलेला आहे, त्याच्या 2-3 शिट्ट्या होतील. आणि मी तुम्हाला बोलले मगाशी की सुहास माझ्यासाठी panertikka <laughs> बनवणार आहे, तर त्यांनी पण व्हिडिओज बघितली होती, तर त्यांनी तयारी केलेली आहे, ती फक्त तुम्हाला एक्सप्लेन करते. साहेबांची डिमांड आहे की त्यांना कॅमेऱ्यात नाही घ्यायचं, पण हात त्यांचेच असतील कारण बनवणार आहे सुहास. सो काय तयारी केली आहे हे मी दाखवते, एकदम सिम्पल आणि सोपी recipe. मस्त शेंगदाणे खमंग भाजलेत सुहासनेच, लसूण पण सुहासने सोललेला आहे आणि मिरच्या आपल्याला जेवढं तिखट हवंय तेवढं. आणि हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला काढून घ्यायचंय, पण जास्त बारीक नाही करायचंय, थोडंसं भरड भरड करायचंय. आता आमच्याकडे खलबत्ता नाहीये म्हणून आहे, पण तो खूप छोटा आहे, याच्यात होणार नाही. सो आम्ही ठरवलं की मिक्सरमध्येच असं थोडंसं काढून घेऊया.
बस का?
हां बस.
झाकण.
मीठ पण घालू त्याच्यातच, मीठ घालायचं चवीनुसार. हां बस. हा एवढं नको फिरवूस, फक्त असं बस बस बघ बस ना.
बोटच
तर हे मिश्रण झालेलं आहे, ते मस्त कोट करून घ्यायचं आहे paneerला, जास्त काही नाही. आणि नंतर तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यात हे फ्राय करून घ्यायचं. तर आपण हे सगळं कोट करून घेऊ आणि मग फ्राय करूया. चल, तर इथं हे कोटिंग करून झालेलं आहे आणि आम्ही असं थोडं थोडंच लावलंय कारण मिरची आहे इथं, याच्यात मिरची आहे. आणि इथं कसं माझ्या सासरे थोडंसं तिखट कमी खातात सगळे, पण हे तेलात छान फ्राय केलं ना मग मस्त होईल आणि शेंगदाणे त्यामुळे छान क्रिस्पी होईल. तर इकडं तवा गरम होतं, तेल स्प्रेड केलेलं आहे आणि ह्याच्यात आपण सगळं एक एक ठेवणार आहोत. तेल टाकायला लागेल, खायला एक नंबर लागेल कारण ठेचा म्हणजे माझा जीव की प्राण आहे.
हा.
आणि सुहास ठेचा खात नाही पण हे बरोबर खाईल. काय म्हणणं आहे तुझं? <laughs> मध्ये गेलं तेल सगळं.
थांब,
आता साईडने असं स्प्रेड करते. Nice, very good bro, very good. चलो, इकडं कुकर झालेला आहे आपला, थंड होतोय तोपर्यंत आपलं हे मस्त फ्राय होईल. आणि आजचा मेनू, अगं बाय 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 बाय,
हो.
पप्पा जेवायला घरी आले तर बरं होईल, कारण पप्पा पुण्याला कामाला गेले तर बाहेरच जेवण करून येतात, त्यामुळे त्यांचं काही नक्की नसतं.
paneer पण टेस्टी बाहेर काढायचं.
तर तर ही recipe हा छान होते.
हा बघ, असं भात paneer.
ही recipe खरी आहे मलायका अरोराची, है की नाही बाबा? तर एवढे स्लाइस आमच्या तिघांना बास होतात. आणि हल्ली माझा नवरा तर मास्टर शेफ झालाय, त्याला कुकिंगमध्ये खूपच इंटरेस्ट यायला लागलाय. आता थोडंसं अजून तेल ह्या साईडने पण स्प्रेड करायला.
हा, नाही तर तो मधले साईडला काढ आणि हे बाजूच्या साईड आतमध्ये काढ असं, म्हणजे ते हे पण असं करपूस असते.
इकडं आपले टेस्टी असे panertikka झालेले आहेत आणि खायला एकदम मजा येणार आहे. आणि कधी खाती असं झालंय पण झालेलं आहे, कुकर थंड झालेला आहे. सो आपण उघडून बघूया. वाह वाव, काय मस्त वास येतोय बब्बू. तर हा झालेला आहे आपला पालक पुलाव आणि याला मस्त आपण मिक्स करायचंय आणि मग खायला घ्यायचंय एकदम छान असं. चलो, तर हा आहे आपला आजचा मेनू, पालक पुलाव आणि सुहासने बनवलेलं panertikka आणि हे आहे बुंदी रायता. तर खरं सांगा, तुमच्या तोंडाला पाणी सुटले का? माझ्या तर खूप सुटले. आणि आता आम्ही दोघं जण जेवणार आहोत आणि मस्त जेवण एन्जॉय करणार आहोत. तुम्ही पण या जेवायला. तर हा मस्त असा मी पुलाव घेते आधी.
मला चम्मच.
रायता मी कधी खाल्ला होता ऑफिसला असताना, त्याच्यावरती आज बनवला. मस्त खाऊन बघ.
पुलाव तर एक नंबर झाला, नक्की ट्राय करा, बनवा. आणि त्याच्यासोबत मी केलंय बुंदी रायता खूप दिवसांनी. वाव, बुंदी रायता खूप भारी लागतो, कारण असं चाट खाल्ल्यासारखं फिलिंग्स येतात. आणि आता माझ्या नवऱ्यांनी बनवलेली recipe सुहासला रिव्ह्यू देऊया आपण.
भाजलंय का पण ते paneer? Paneer भाजलंय का?
बापरे, सुहासाचा सॉस पण खूप मस्त लागेल. खाऊन बघ आ, कसं झालंय.
हा.
सुहासला भीती होती की ठेचा आहे तर तिखट लागेल, पण अजिबात नाही. जर चटपटीत तुम्हाला काय खायचं असेल आणि हेल्दी खायचं असेल तर हे panertikka ठेचावाला नक्की ट्राय करा. आणि पुलाव तर नक्कीच. आता हा ब्लॉग इथंच संपवते, कारण आता खायचंय मस्त. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, like करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
हम्म.
बाय.